पती वडील दोन्ही नाहीत, पती बेपत्ता आहे, पतीपासून वेगळी राहते, घटस्फोटित आहे आणि लग्न झालेले आहे पण घटस्फोट झालेला आहे, पण परंतु पतीजवळ राहत नाही किंवा घटस्फोट झाला आहे, जे काही आहे अशा सर्व सर्व लाडक्या बहिणींनी ekyc कशी करायची मी तुम्हाला लाईव्ह ekyc करून दाखवलेली आहे. नवीन वेबसाईटमध्ये खाली डावीकडे प्रोफाईल फोटो आहे माझा सर्कलमध्ये, त्याच्या खाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर तुम्ही टच करा, स्पर्श करा आणि लवकर मोठा व्हिडिओ बघा आणि लवकर ekyc करा. मी तुम्हाला सर्व तुमचे प्रॉब्लेमवर उपाय सांगितलेले आहे आणि लाईव्ह ekyc करून दाखवलेले आहे नवीन वेबसाईटमध्ये. तरीसुद्धा जर तुम्हाला काही प्रश्न असेल, समस्या असेल, अडचणी असेल, काहीही अडचणी असू दे, तुम्ही ekycबद्दल आता लवकर लवकर ekyc करा आणि मला कमेंट करा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लवकर ekyc करता येईल. आणि मला कमेंट करायला विसरू नका. हं ताई, सर्वांनी लवकर ekyc करा.